नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. rashtrawadi काँग्रेसचे पुण्यामध्ये वर्धापन दिनाचे दोन स्वतंत्र मेळावे झाले. एक अधिकृत rashtrawadi म्हणजे अजित पवार यांची, तर दुसरी म्हणजे sharad pawar गटाची. एक गट सत्तेमध्ये तर दुसरा अस्तित्वासाठी झगडणारा. मंडळी, आता sharad pawar गटासाठी अस्तित्व हा मुद्दा आला म्हणजे हमखासपणे नथुराम गोडसे हा मुद्दा येणारच आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. वाटेल ते करून जातीयवाद आणायचा, त्या अनुषंगाने ब्राह्मणांना शिव्या द्यायच्या, टोमणे मारायचे, म्हणजे इतर समाज आपल्याकडे वळतील असे पन्नास वर्षापूर्वीचे ठोकताळे अजूनही सुरू आहेत. पन्नास वर्षात राजकारण बदलले, आपल्यालाही बदलायला पाहिजे हे या मंडळींच्या लक्षातच येत नाही. पूर्वी sharad pawar हे उघडपणे जाहीर सभेत सांगायचे की या भाजपच्या ओठात राम आणि पोटात नथुराम आहे. त्यांचा अजून एक किस्सा आठवतो. एका कार्यक्रमात छगन भुजबळ यांना पुणेरी पगडी म्हणजे लोकमान्य टिळक घालायची ती दिली. त्यावेळी ती बाजूला काढून sharad pawar यांनी महात्मा फुलेंची पगडी मागवली आणि ती भुजबळांना घातली. यापुढे rashtrawadi काँग्रेसच्या कार्यक्रमात महात्मा फुलेंचीच पगडी वापरली जाईल असे ते म्हणाले. वरवर पाहता हे समीकरण सोपं आहे, पण त्यामागं दडलाय ब्राह्मण विरोधी संताप. म्हणूनच राज ठाकरे यांनी सांगून टाकलंय की rashtrawadi काँग्रेसची स्थापना झाली त्या दिवसापासून महाराष्ट्रात जातीयवाद फोफावणं सुरू झालं. तर ही माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका vatratika शीर्षक आहे, कुणी तुकाराम घ्या कुणी नथुराम घ्या, कुणी तुकाराम घ्या कुणी नथुराम घ्या. ऐका, राज ठाकरे नेहमी म्हणतात शंभर टक्के खरं आहे. राज ठाकरे नेहमी म्हणतात शंभर टक्के खरं आहे, बारामतीच्या काकांचा गट सत्तेत नसणं बरं आहे. प्रत्येक ठिकाणी यांना फक्त जातीयवादच दिसतो. प्रत्येक ठिकाणी यांना फक्त जातीयवादच दिसतो. माईक हातात आला की कुणी कुणाचाच नसतो. जयंतराव पाटलांनी संधी मिळताच गरळ ओकली. जयंतराव पाटलांनी संधी मिळताच गरळ ओकली. नथुरामच्या नावानं कार्यकर्त्यांपुढं बोंब ठोकली. आचरण तर पहा, तुकाराम म्हणे आपला आहे. आचरण तर पहा, तुकाराम म्हणे आपला आहे. नथुरामच्या फॉलोअर्सनी सारा देश व्यापला आहे.
काकांचे बोल ओठात राम पोटात नथुराम असतो. काकांचे बोल ओठात राम पोटात नथुराम असतो. जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त भाजपा दिसतो. राजकारण फिरले, भगवा नकोसा हातात हिरवा. या राष्ट्रवादीचं काय झालंय? राजकारण फिरलंय, भगवा नकोसा हातात हिरवा, भावी पंतप्रधान म्हणून मिरवा आणि भाजपाची झिरवा. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.